आत्मज्योती कोचिंग क्लासेस, संचालक सौ अर्चना राजेंद्र कावलकर. वर्ग 10च्या गुणवंत विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. नेहमीप्रमाणे याही वर्षी 100% निकाल. Shreya Jagtap 92%, Payal Junghare 90%, Vaishnavi Shende 88.40%, Kritika Raut 88.40%, Kritika Gurnule 87.80%, Radhika Jengthe 87.40%, Pratiksha Nalhe 87.20%, Samiksha Nayle 86.40%, Swayam Kawalkar 85%, Pranoti Kawalkar 84.80%, Devyani Thakare 83.40%, Aditya Ghawade 83%, Nandini Pardhi 83%, Shravani Kawalkar 80.60%, Bhavika Raut 80.60%, Anushka Phale 79.40%, Rohit Kotrange 78.40%, Diksha Sahare 78%, Radhika Jolhe 76.40%, Janvi Ubhale 76.20%, Gauri Dhanaskar 75%, Nikhil Borule 75%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पुनश्च अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. उत्कृष्ट शिक्षण व शिक्षक वर्ग. कॉन्व्हेंट, सेमी इंग्लिश व मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क सौ अर्चना राजेंद्र कावलकर.